या बातमीचे प्रायोजक आहे scholar academy of science, Umred परिसरात एकमेव विश्वसनीय अकॅडमी. जेईई, नीट आणि एन डी एच्या नवीन बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. तर लगेच संपर्क करा स्कॉलर अकॅडमी ऑफ सायन्सला. आमचा पत्ता बँक ऑफ इंडिया जवळ, बायपास चौक, उमरेड.
रामटेक लोकसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांना अखिल भारतीय मराठा महासंघाचा पाठिंबा मिळालाय. राष्ट्रीय संपर्क प्रमुख दिलीप धंद्रे यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळाकडून पाठिंबा पत्र रामटेक लोकसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांनी स्वीकारलाय.
अखिल भारतीय आज अ, रामटेकचे लोकप्रिय अ, उमेदवार श्री राजू पारवे यांना मी अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे जाहीर पाठिंबा पत्र देण्यात आले येत आहे. दिनांक पंधरा तारखेला मुंबई इथे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांनी महायुतीला जाहीर पाठिंबा दिला. त्या अनुषंगानेच आज राजूभाऊंना आमचे उमरेडचे काही पदाधिकारी, नागपूरचे पदाधिकारी, अ, आपला रामटेकचे पदाधिकारी असे सर्वजण मिळून एक पाठिंबा पत्र देण्यात आले.
Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.